डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटरचे बुधवारी उद्घाटन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटरचे उद्घाटन माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांच्या हस्ते बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता बालगंधर्व रंगमंदिर, पुणे इथं होणार आहे. समता समाजवादी चळवळीचे मार्गदर्शक ज्येष्ठ विचारवंत बाबा आढाव अध्यक्षस्थानी असतील, अशी माहिती ॲडव्होकेट जयदेव गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून भारतीय संविधान संसदीय लोकशाहीपुढील आव्हाने या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे, प्राध्यापक डॉक्टर सुहास पळशीकर व ॲडव्होकेट शारदा वाडेकर सहभागी होणार आहेत. संविधान संरक्षण समित्या जिल्हा स्तरावर स्थापन करण्याची घोषणा यावेळी करण्यात येईल, असं गायकवाड यांनी सांगितलंय. रिसर्च सेंटरच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या विचारांचा प्रसार, समता व्याख्यानमाला, संशोधन प्रकल्प, तरुण कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण व थिंक टँक उभारणी यांसारखे उपक्रम राबवले जातील. संयुक्त राष्ट्रसंघ, कोलंबिया विद्यापीठ व लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सशी समन्वय साधून प्र अभ्यास प्रकल्प हाती घेण्याचा मानस असल्याचं विजय जाधव यांनी स्पष्ट केलं आहे.
चोवीस सप्टेंबर हा आपल्या भारताच्या आणि विशेषतः महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय जीवनात अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्याला कल्पना आहे. चोवीस सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात दुसरा राज्याभिषेक झाला होता. त्याचबरोबर चोवीस सप्टेंबर रोजी डॉ क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि चोवीस सप्टेंबरला एक थोडासा म्हणजे निराशाजनक परंतु पुणे करार देखील झाला होता. तर या पार्श्वभूमीवर आम्ही पुण्यामध्ये अलीकडे म्हणजे एक doctor Babasaheb Ambedkar social research centre नावाची एक वैचारिक संघटना निर्माण करत आहोत आणि या संघटनेचा हेतू आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास करणं, संशोधन करणं. बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक विषय आहेत, म्हणजे संविधानाचा अभ्यास करणं आणि त्याचबरोबर अलीकडे गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये फुले शाहू आंबेडकरी विचाराचा प्रसार आणि प्रभाव निर्माण झाल्यानंतर एक मोठी पिढी तयार झालेली आहे. तर ही पिढी अजूनही थोडीशी सामाजिक आणि राजकीय चळवळीपासून अलिप्त असते. तर हे सर्व लोक एका वेगळ्या जाणीवेने आंबेडकरांच्या प्रेरणा घेऊन ते देखील एक संघटित झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा, म्हणून आम्ही हा doctor Babasaheb Ambedkar social research सेंटरचे निर्माण केलेला आहे.
कार्यक्रम काय असणार?
या दिवशी आम्ही बालगंधर्व येथे एक मोठा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्घाटन डॉ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते होणार आहे आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबा आढाव असणार आहे. त्याचबरोबर त्या कार्यक्रमाला खासदार लंके, त्याचबरोबर त्याचबरोबर निंबाळकर ना सॉरी ओमराजे निंबाळकर, त्याचबरोबर लक्ष्मण माने हे सर्व.
ओमराजे निंबाळकर.